नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. काल दिवसभरातील आलेल्या जिल्हा परिषदेतील नवीन सर्व अपडेट आज आपण पाहणार आहोत. यामध्ये तर याची सुरुवात आपण पालघर जिल्हा परिषदेतील कृषी विभागातील विस्तार अधिकारी या संवर्गाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तसेच पशुधन पर्यवेक्षक या पदाच्या दोन तात्पुरत्या निवड याद्या व प्रतीक्षा याद्या जाहीर झालेल्या आहेत. तरी यापुढील अपडेट ही रत्नागिरी जिल्हा परिषदेतील दिनांक 31 जुलै 2024 रोजी अनुकंप तत्वावरील नोकरी मिळवण्यासाठी अर्ज केलेल्या उमेदवार प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे आणि कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टचा निकाल जाहीर झालेला आहे. यापुढील माहिती सातारा जिल्हा परिषदेतील अनुकंपावरील भरती 2022 या उमेदवारांची तात्पुरती निवड यादीस पात्र झालेल्या उमेदवारांची यादी आहे. तसेच कंत्राटी डाटा एंट्री ऑपरेटर भरती निघालेली आहे 2024-25साठी. तर आयुषमध्ये डाटा एंट्री ऑपरेटर या उमेदवारांची नियुक्ती आदेश दिलेले आहेत आणि कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल लागलेला आहे. यापुढील माहिती ही हिंगोली जिल्हा परिषदेतील नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. तसेच कंत्राटी ग्रामसेवक कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. तसेच औषध निर्माण अधिकारी या पदाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आरोग्यसेवक पुरुष 50% या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. तसेच यापुढील अपडेट ही बीड जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या पदाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मूळ शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रासह उमेदवारांनी दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी ठीक सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद सभागृह, नवीन प्रशासकीय बिल्डिंग, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ, बीड येथे होणार आहे. सर्व उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रासह उपस्थित राहावे. तरी यापुढील माहिती ही लातूर जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिला या पदासाठी मूळ कागदपत्रे पडताळणी होणार आहे. ही कागदपत्रे पडताळणी 3 टप्प्यात होणार असून आपण या ठिकाणी पाहू शकता जाहिरातीतील मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक कागदपत्रेसह आणि त्या कागदपत्राच्या एक साक्षांकित प्रतीसह 20 ऑगस्ट 2024 रोजी ठीक 11 वाजता स्थायी समिती सभागृह, जिल्हा परिषद लातूर येथे सर्व पात्र झालेल्या महिला उमेदवारांनी उपस्थित राहायचं आहे. तर मित्रांनो, या आरोग्यसेवक महिला पदासाठी ठिकाण एकच असून फक्त 3 टप्प्यामध्ये होणार आहे. तर याचे दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता. 20, 21, 22 ऑगस्ट 2024 रोजी सर्वांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही 11 वाजताच होणार आहे आणि आरोग्यसेवक पुरुष 40% या पदाची मूळ कागदपत्रे पडताळणी होणार असून ही दिनांक 26 ऑगस्ट रोजी ठीक सकाळी 11 वाजता स्थायी समिती सभागृह, जिल्हा परिषद लातूर येथे उमेदवारांनी न चुकता मूळ डॉक्युमेंट्स व एक साक्षांकित प्रतीसह उपस्थित राहायचं आहे. तर यापुढील माहिती ही बुलढाणा जिल्हा परिषदेतील आज दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी पुढील पदांपैकी स्थापत्य विभागातील कनिष्ठ अभियंता तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि औषध निर्माण अधिकारी या 3 पदाची document verification आज होणार आहे. यासाठी उमेदवारांनी न चुकता उपस्थित राहायचं आहे. तर आरोग्यसेवक पुरुष 40% या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल लागलेला असून व या पदाची तात्पुरती प्रारूप यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आरोग्यसेवक पुरुष 50% या पदाचा कंबाईन मेरिट लिस्टनुसार निकाल जाहीर झालेला आहे. आणि यापुढील माहिती ही छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिला या पदाचे डॉक्युमेंट verification होणार असून हे दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी ठीक सकाळी 10 वाजता माननीय उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ, बाबा पेट्रोल पंपासमोर, महावीर चौक येथे होणार असून निवड झालेल्या आरोग्य महिलांनी वेळेवर उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, वरील फाईल्स डाउनलोड करायच्या असतील तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण आपल्याला आवश्यक असलेली फाईल डाउनलोड करू शकता. तसेच मित्रांनो, पुढील आपण non pesa क्षेत्रातील आत्तापर्यंत किती जिल्हा परिषदेत कंत्राटी ग्रामसेवक व आरोग्यसेवक पुरुष 50% या पदाचा निकाल लागलेला स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. यामध्ये फक्त राहिलेल्या जिल्हा परिषदांपैकी संभाजीनगर व अकोला या ठिकाणचा निकाल, तसेच येत्या 8-10 दिवसानंतर pesa क्षेत्रातील अंगणवाडी पर्यवेक्षिका निकाल जाहीर होतील अशी माहिती प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली जिल्हा परिषदेची अपडेट होती. इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व जिल्हा परिषदेच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.